आंबेकी माता का जे जामगाव पास्ते घोडेवाडी या आंबेकी मातेची पायदिंडी पायदिंडी असतानाही असताना इथून आम्ही जामगाव पास्त नाशिक वरून ना आम्ही वणीला जात असतो दर दर साल दर साल पद्धतीनं तर त्याच्यानंतर आपले जे दिंडी चालक आहे दिंडी चालक मालक बाई ते आपल्याला काहीतरी दोन शब्द दो सांगण्याचा सा प्रयत्न करतील उपास तर मी आहे जामगावची आदिवासी आदिवासी समाजाची नाही कंपनी बरोबर आदिवासी तर मला पस्तीसशे वर्ष चालू आहे याच्या अनुभव माझे मुलं बाळ दोन किंवा तीन वर्षाच्या असताना मी गडाव पायीवारी करते तू बोलत पायी पायीवारी करते मी गडाव मला हे पस्तीस वर्ष आहे याच्या आधी तुमच्या मी काय सांगू शकत नाही तशी माझी वारी आहे आणि माझ्या पद्धतीनं माझी नाईक कंपनी आणि आपण परत बाबा आम्ही नाईक म्हणजे बिल आहे आदिवासी बिल पण बा आपल्याला सहकार्य जामगावमधून भरपूर देणारे आहे त्यांचा पाठमोर आहे मग यांच्या साथी व मी अगदीप्रमाणे गडावं जाते बा आपल्या आपल्या पद्धतीनं जसं काय करायचं तसे करते तसंच माझ्या व आता इथून पुढं पाऊस याच्या करताना काहीतरी सोय करावं बसणार करणं अशी विनंती माझी बा कमीत कमी बा आदिवासी मानल्यानंतर मग मा आपण लक्ष नाही द्यायचं मग <coughs> कोण द्यायचं ह लक्ष द्यायला पाहिजे जामगाव तर चंद्रपूर तर आपली पास्त शिन्नर तर नाशिक शिंद पळस आणि मग आमची वारी निघती वा, बा पायी लहान थोर मंडळी सर्वेला माझ्या माता माऊलीनं खूप मला आसरा दिला आणि त्याच्यामध्ये म्हणजे सर्वांना मला आसरा देऊन आईनं याच्या शक्ती व मी अजून खूप मोठी वत चाल बा आणि त्याच्या बा मला लय म्हणजे मोठा आशीर्वाद कोणचा आहे का माझी पायी वारी जाती वा, आडचन, बा कुठली मला अडचण येऊन नाही दिली मला पण आता इथून पुढं काहीतरी बा ठेवा लक्ष ठेवा इथून पुढं पाणी <coughs> आहे पाऊस आहे याच्याकरता लक्ष देणं गरजेचं आमची दिंडी आता जामगावातून प्रस्थान होती आणि दिंडी हे नाईक मंडळी गाडी सगळी सजलेली झेंडे बिंडे सगळे तयार आहे आणि तुम्ही दिंडी पाहण्याचा प्रयत्न करावा आणि दिंडी पाहून आपण त्याचा आनंद लुटावा ही माझी विनंती आहे गाडीची पूजा चालली आणि गाडीची पूजा करून पाच ससनेला कुंकू वगैरे लावून आता प्रस्थान होत आहे आंबेके मातेची गाडी सजून पाच ससनेला कुंकू वगैरे लावून आता ते प्रस्थान होत आहे बोल ना सगळ्यांना बांगड्या बिंगड्या भरल्या गावातून दिंडी प्रस्थान हो राहिलेली वनी वणीच्या टी व्हीला चाललेले आता सगळे गावातून तर वाजत गाजत चालले झेंडे प्रमाण व्हिडिओ पहा लाईक करा फॉलो करा जामगाव मंदिर मंदिरापाशी आता दिंडी आलेली मंदिर दिसत असेल पा जामगाव मधून आता वनीगडाला प्रस्थान हो राहिलेली दिंडी मंदिर कोण निघालेली आहे आता पनी काढल पाय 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 <laughs> ये खाली ये खाली